चिमूर नागभीड विधानसभा क्षेत्रात चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. आमदार बंटी भांगडिया यांच्या गावभेटी दौऱ्यात त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मात्र विरोधकांकडून खोटा प्रचार केला जातोय, मला चोर म्हटलं जात आहे आणि विविध आरोप लावले जातात. त्या चोरीचे पुरावे द्या, अन्यथा मी मानहानीचा दावा ठोकणार आहे. मी जेथे काम कमी पडलो तिथे तुम्ही विरोधी पक्षनेते म्हणून कधी एकही आंदोलन केले का, असा प्रश्न सतीश वारजूरकरांना केलाय. मी शांत आहे, मला शांत राहू द्या, अन्यथा तुमची पुस्तकच उघडावी लागतील, असंही त्यांनी म्हटलंय.
माझ्या शेतकरी बांधवांचा बांधावर जाऊन एजी पंपांचे कनेक्शन कट करण्याचा घोर पाप त्यांनी केला. त्या कोरोना सारख्या महामारीत घरचे मीटर कट करण्याचं काम सुद्धा त्या महाविकास आघाडी सरकारने केलं होतं. आम्ही 2.5 वर्षानंतर सत्तेत आलो. आम्ही शेतकरी बांधवांना धानाचा बोनस 20,000 रुपये हेक्टरी, 2 हेक्टर पर्यंत 40,000 रुपये मिळवून देण्याचा प्रयत्न केला. पीक विम्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न केला. 1 रुपयात पीक विमा मिळवून देण्याचा प्रयत्न केला. एजी पंपांचे थकीत बिल माफ करत पुढचे 5 वर्ष त्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय सुद्धा आम्ही केला. ठीक आहे, विरोध करायचा म्हणून करा, मात्र एखादी गोष्ट अगर शेतकऱ्याच्या हिताची, राज्याच्या हिताची अगर चांगला निर्णय होत असेल तर त्या निर्णयाचं स्वागत करायची हिंमत सुद्धा दाखवली पाहिजे. मात्र आपल्या इथला विरोधक दाखवू शकत नाही. आम्ही करू स्वागत. एखाद्या विरोधकांनी एखादा निर्णय जर चांगला घेतला असेल तर नक्की आम्ही त्याचं स्वागत करू, कारण की तो निर्णय एकट्यासाठी नसतो, तो निर्णय त्या राज्यातल्या जनतेसाठी असतो, तो निर्णय सर्वांसाठी असतो आणि सर्वांसाठी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत हे सर्वांनीच करायला पाहिजे. मात्र ती प्रथा आपल्या इथे दिसत नाही, ती प्रथा आपल्या इथे दिसत नाही. आपल्या इथे आरोप प्रत्यारोप, त्यांनी काय केलं, यांनी काय केलं. ठीक आहे, आम्ही 10 वर्षात केलं नाही केलं, करू शकलो नाही करू शकलो, मात्र विरोधकाची भूमिका आपण निभवली का? कधी ऐकलं 4.5 वर्षात विरोधकांनी कोणते मोर्चे काढले समस्या घेऊन? ऐकलं का? विरोधकांनी कोणता प्रश्न उचलला ऐकलं नाही? आता निवडणुका लागल्या तर विरोधकांच्या डोळ्यापुढे प्रश्नांचा पहाड निर्माण झालेला आहे. 10 वर्षात आमदारांनी रोजगारी हटवली नाही, बेरोजगारी हटवली नाही. 10 वर्षात आमदारांनी चांगले एज्युकेशन आणले नाही. 10 वर्षात आमदारांनी आरोग्याची चांगली व्यवस्था केली नाही. बरोबर आहे, बेरोजगारी हटवायची तरुण मुलांना त्यांच्या हाताला काम द्यायचं. मात्र इथे एखादी इंडस्ट्री अगर आपल्याला उभी करायची आहे, एखादा उद्योगधंदा अगर आपल्याला आणायचा आहे, प्रॅक्टिकल राहून आपण चर्चा करू. एखादा उद्योगधंदा अगर आपल्याला आणायचा आहे तर आपल्याकडे रॉ मटेरियल कोणतं आहे? आपल्याकडे रॉ मटेरियलची कमतरता आहे. रॉ मटेरियल बाहेरून अगर आणायचं आहे तर त्याच्यासाठी दळणवळणाची व्यवस्था कुठे आहे? कोणताही उद्योजक उद्योग लावेल, ए बेटा थांबा, कोणताही उद्योजक उद्योग लावेल तर तो पहिले बघेल तिथे रॉ मटेरियल कोणतं उपलब्ध आहे, पाण्याची व्यवस्था आहे का, रोजगार तिथे मिळू शकते का, या सर्व गोष्टी बघत तो आपला उद्योगधंदा तिथे लावायला तयार होतो, पैसा इन्व्हेस्ट करायला तयार होतो. मात्र आपल्याकडे सर्वात मोठं अडचण रॉ मटेरियलची होती. आपण त्याच्यावरही काम करतोय. सुरजागडची माईन आता चालू झाली गडचिरोली. आपण सुरजागडचा रॉ मटेरियल रेल्वेच्या वाहतुकीने, चिमूरकडे जलवाहतुकीने कसं आणता येईल हा प्रयत्न चालू आहे. आज नागपूर नागभीड, नागभीड वडसा, वडसा गडचिरोली रेल लाईनचं काम चालू आहे. रेल्वे लाईन एटापल्ली आलापल्ली पर्यंत मंजूर करून घेतली आणि त्याचं काम सुद्धा चालू आहे. प्रत्येक गोष्टीला एक वेळ लागतो. प्रयत्न आपण प्रामाणिकपणे करतोय, यश नक्कीच अजून आलं नाही. हो, एज्युकेशन ही आपण करायला 10 वर्षात कुठेतरी कमी पडलो होते. मात्र एज्युकेशन सोसायटी कुणाच्या आपल्या इथे कोणत्या उमेदवाराच्या आहे? त्यांनी का नाही उघडली मग इंजिनिअरिंग कॉलेज? तुमचं 25 वर्षापासून आश्रमशाळा घेऊन बसले आहे, ग्रँटेड शाळा घेऊन बसलेले आहात. माझी तर एकही शाळा नाही आहे, एकही कॉलेज नाही आहे. आपलं तर कॉलेजही आहे, शाळाही आहे, आश्रमशाळाही आहे. मग आपण काय प्रयत्न केलं नाही? त्याच्यासाठी आमदार होणं गरजेचं आहे का? आणि आमदार नसताना आपण आश्रमशाळा आणल्या ग्रँटेड, सरकारच्या तिजोरीतूनच येतो पैसा आश्रमशाळेत घेतो तुमच्या, हा की पाटोळे साहेबांच्या तिजोरीतून जातो गव्हर्नमेंटचा? हा, ते उघडायला तुमच्याकडे सर्व गोष्टी. तेव्हा आमदार नसताना तुम्ही आश्रमशाळा, कॉलेजेस, शाळा उघडल्या. आणि आज अगर या मतदारसंघात इंजिनिअरिंग कॉलेज उघडायचं आहे तर तुम्ही म्हणता मला आमदार बनणं गरजेचं आहे. हा कुठला नाही? हो, आम्हालाही उघडायची आहे, मात्र निस्वार्थपणे चालणारी ती एज्युकेशन सोसायटी मला बनवायची आहे. नक्कीच मी उशीर झालेलो आहोत, मात्र आमचे ठरलेले आहे कधी काय करायचं, कधी काय नाही, कधी काय करायचं, आणि आम्ही आमच्या प्लॅनिंगनी बरोबर चालतोय. भांगडिया फाउंडेशनच्या माध्यमातून नक्कीच एज्युकेशन हब ही उभारण्यात येणार आहे. आज आता मी बोलतो तर विरोधक म्हणजे निवडणुकीला बघून बोलतोय. अरे हा बंटी निवडणुकीला बघून बोलणाऱ्यातला नाही आहे.
हा बंटीला जेव्हा जे करायचं आहे तेव्हाच ते बोलतो. आरोग्याची व्यवस्था नाही म्हणते. मला काल गजपुरी साहेब सांगत होते, मी ग्रामीण रुग्णालयात गेलो तर उपजिल्हा रुग्णालयाचं बांधकाम जोमाने चालू आहे. आज 37-38 कोटी रुपये मंजूर करून आणले. नागभीडचं ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा दिला आणि त्याचा कामाची सुद्धा सुरुवात झाली. 37 कोटी रुपये मंजूर केले. काही वेळ तर लागते काम व्हायला, मात्र काहीच केलं नाही. ठीक आहे, केलं नाही केलं हे माझी जनता जनार्दन माझं ऑडिट करेल आणि मी काही केलं असेल ना, माझं हिसाब किताब योग्य असेल तर नक्कीच आपण ऑडिटेड सिक्का माराल, हा सुद्धा मला विश्वास आहे. आणि माझ्या कामात अगर खोट असेल, माझ्यात अगर खोट असेल तर माझ्या हिसाब किताबला आपण रिजेक्ट करा, याचा सुद्धा मला विश्वास आहे. मी सर्वात शेवटी इतकीच विनंती करेल, मला बोलायचं नाही आहे, मी कुणा विरुद्ध बोलत सुद्धा नाही आणि बोलायला बसलो ना तर माझ्याकडे जे दुकानदारी आहे, माझ्याकडे जे दुकानदारी आहे ती दुकानदारी कुणाचकडे नाही आहे. मी वही खाते लोकांचे उघडले ना तर असे वही खाते निघेल, तुम्हाला सुधारणार नाही परत या नवेगाव पांडूच्या गल्लीत यायला. माझी विनंती आहे, मी शांत आहो, शांत मला राहू द्या. काय केलं तुम्ही काय नाही, कोण चोऱ्या केल्या कोण नाही, हे पुराव्या सगळं मी देऊ शकतो, मी देऊ शकतो. तुम्ही द्या ना माझ्या चोऱ्या, माझ्या चोऱ्यांचे पुरावे द्या. मला भ्रष्टाचारी म्हणतात. 2014च्या निवडणुकीत तीच कॅसेट होती, गोसी गुप्ता भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर म्हणून. 2019च्या निवडणुकीला तीच कॅसेट होती भ्रष्टाचारी म्हणून. 2024ला तीच कॅसेट वाजवता. अरे भ्रष्टाचार केला असेल तर त्याचे पुरावे तर द्या, फक्त बोलूनच होते का? आता पुरावा नाही दिला तर मानहानीचा दावाच ठोकेल मी. जनतेच्या दरबारात नाही रे तर न्यायालयाच्या दरबारात तुम्हाला माझे पुरावे द्यायला लागेल. मी आता भ्रष्टाचारी आहोत. ठाम बोलतोय, मी भ्रष्टाचारी नाही आहोत, छाती ठोकपणे बोलतो, रुपया कुणाचा खाल्ला नाही आहे. आम्हाला देणं शिकवलेलं आहे परमेश्वराने. माझी पहिली पिढी नाही आहे. जाऊन काढा चिमूरवरून इतिहास, माझ्या आजोबांच्या काळापासून देणं शिकवलं, देणं असं ओढणं नाही शिकवलं आम्हाला परमेश्वराने. आम्ही ऋणी आहोत परमेश्वराचे. माझी विनंती पुनश्च, 20 तारखेला जेव्हा आपण मतदान केंद्रावर मतदान करायला जाल, कसलेही विचार करू नका. एक मत हा विकासाच्या पाठीशी.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.